उरणशीर करंजाला किती घेतात मला सांगा? दोनशे रुपये घेतात का? हा आहे आमचा करंजा बंदर.
एक मासा गावला आणि एक पडला इथला.
कोळी लुक करायचा असेल ना त्यांच्यासाठी हा हॉटस्पॉट झाला. म्हणजे नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललो करंजा बंदरावर. आता करंजा बंदरावर आम्ही का चाललो ना, माझे बाजूला कोण बसलाय <laughs> त्या तुम्हाला थोडे टायमान समजलं. तर रिक्षान बसून आम्ही चाललो करंजा बंदरावर. तुम्ही व्हिडिओ बघा न तोपर्यंत यो मासा मना जाम आवडला, यो पहिले दाखवते ना, भेटू करंजा बंदरावर. कोण नाही ना लावलास? तर मंडळी आम्ही आलो करंजाला. करंजाला कशाला आलो तर हिचा शूट होता, हिचा याचा कोळी लुकचा शूट होता.
शूटला
तर मी केला का आता मगाशी तुम्हाला मासे दाखवले आणि जाम भारी मासे बनवलेले आणि ते इकडे लावलेला, त्या साईडला लावलेला आणि एक इकडे लावलेला, एक रेड कलरचा मोठा मासा आणि तो रिक्षातच पडला.
एक तरी आहे पण हा
तर आता काय, आणि रिक्षावाल्याने पैसा जास्त घेतला.
उंचलो.
जाऊ दे आता काय. उरणशीर करंजाला किती घेतात मला सांगा? दोनशे रुपये घेतात का? एवढे तर नसतील घेत, पण जास्तच घेतात. जाऊ दे आता काय. मी लगेच बोलायला लागली काय रिक्षाशीच जाऊ, रिक्षाशीच जाऊ, मग रिक्षाशी चालू. तर हा आहे आमचा करंजा बंदर.
एक मासा गावला आणि एक पडला इथला. कुठं पडला माहित?
हे बघा मस्त आहे ना, जाम भारी आहे. आणि आता सध्या ज्याला ज्याला कोळी लुकचा कोळी लुक करायचा असेल ना त्यांच्यासाठी हा हॉटस्पॉट झाला. म्हणजे इथं तुम्हाला अजून तरी जास्त नाही, पण आता थोडे दिवसांनी तर तुम्हाला सगळ्या कोलनी दिसतील नटून थटून आलेल्या फोटोशूटसाठी. फोटो बिटो काढलं, व्हिडिओ व्हिडिओ काढले तर इथं वास जाम येते, जाम घाण झाली. इथं काहीतरी घाण केली कोणी, आम्ही बसलेलो तिथं वास जाम येते.
चालत येताना व्हिडिओ काढ,
कुत्र्याने घाण केली का काय? हा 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 थांब पुढे जाऊ चल जरा.
चालत येताना काढ ना व्हिडिओ जरा.
तर आम्ही आलो तर आता बोट सुटते ना, बोट रेवसला जायला त्या साईडला आम्ही आलो ना. मार्केट मला वाटते त्या साईडला आहे ना ग, मच्छी मार्केटला पण जायचं आहे का?
हो
इथे पण भेटेल मच्छी तुला, इथं मच्छीवाला असतो.
मग चल तिथे.
बोट यायच्या आधीच जायला पाहिजे. ही बघा आमची कोळी बाय कशी दिसते सांगा. कोणाला गाण्यामध्ये गाण्यामध्ये हिरोईन घ्यायची असेल तर घ्या हो. <laughs> सामान आणलाय तो काढूया. तांब्या, नारळ सजूया नारळी पौर्णिमेचा. नारळी पौर्णिमेला टाइम आहे ना, येईल आता म्हणजे
बराच टाइम नाही आहे, दोनच आठवडे राहिले.
दोनच आठवडा हान, जास्त नाही.
घे
हम्म.
बॅग नको घेऊ,
माझ्या याच्यामध्ये वेगळाच येते ग फोटो, तुझ्या याच्यात चांगला येते.
माहिती आहे माझ्या चांगलं येते ना. नको तू नको काढू, घे.
आता आलो तर आम्ही, बोट सुटतं तिथं, इथून बोट सुटतं ना. इथं मच्छीवाल्या बसल्यात, दाखवते हं. इथं मच्छीवाल्या बसल्या.
तुमचं कधी होते?
हाय बोंबील. केवढ्याला आहेत बोंबील?
शंभरला वाटा.
शंभरला. हा, पन्नास?
नाही, शंभर. शंभर.
शंभर. आणि ह्यांच्याकडे आहे कोलबी. केवढ्याला आहे ही?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. उरण मार्केटचाच रेट आहे म्हणजे बोंबील. आणि हा बगळा, बगळा बघ कसा आहे. हे कोलिन बाय, झाली का नाही आता?
झाली, चल चल माझी बोटी.
<laughs> फोटो काढून लेकीस लेकीसचा फोटो काढला मम्मीसनी.
असू दे गे, एक दिवस काढले तर काय जमाना.
पाचशे पाचशे फोटो दाखव किती झाले आजचे फोटो किती झाले. नाही, त्याच्यावर येतं ना आजचे फोटो किती, म्हणजे टोटल. तसं नाही, माझ्या याच्यावर येतं
कसं येतं? टोटल नाही येणार.
म्हणजे आजचे किती आहेत ते. हा, तीनशे साठ ना?
नाही नाही नाही, अरे नाही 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 नाही, तीनशे साठ नाही झाले,
हो हो हो, तीनशे साठ, तीनशे साठ फोटो झाले आजचे. हो हो, मग पाचशे तर झालेच असतील. जाऊ दे, चला.
One ninety two.
One ninety two, दोनशे दोनशे फोटो काढले.
हम्म
आणि आता आम्ही चाललो, साडेसहा वाजले. आता रिक्षा नाही नाही तर आता कामं चालली बोटीची. आणि आता नारली पुनव झाली का बोटी जातील दर्याला. खावाचं का काय?
चल,
का नको?
इथं काय भेटेल का आपण? अजून माझा मेकअप तसाच आहे ना?
काय माहित.
किडल झाला.
नाही, मस्त आहे. हा आमचा स्वतः हिने केलेला मेकअप, नो पार्लरवाले,
हेअरस्टाईल पण, हेअरस्टाईल पण आणि लुक डिझाईन पण माझा मीच केलाय.
स्वतः. आणि मी हेल्प केलेली आहे. ते माशासाठी वाईट वाटतं, मासे रिक्षात पडले. जाम भारी बनवले.
फोटो एक पण नाही घेतला ना त्या माशासोबत. असू दे ना, असू दे ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
असो असो, आता काय गेले ते गेले. त्या रिक्षावाल्याला वाटला, समजला नाही, पण तो जा अरे तो लगेच जाणार होता शाळेची पोरं आणायला.
अरे तो मासा देऊन काय करणार आहे? फोटो मध्ये तर नाही ना.
आणि आता त्या पोरांना जर भेटले तर ते घेतील, पण जाऊ दे
अरे पण तो रिक्षाला परत देऊन काय फायदा ना, आपल्या फोटोला तर नाही भेटले ना, खराब नाही आले ना त्या माशामुळे.
ते पण. नाही नाही, मस्त काढले, मस्त काढले. चला आता आवाज नाही ना, इथे इंजिन चालू आहे.